नमस्कार, आज मा मच्छी मार्केटमध्ये गेले कुडाळ, तर चला दाखवते मच्छी काय आणली.
अरे वा,
आहेत शिंपल्या, भरपूर मोठ्या मोठ्या अशा मिळाल्या. सध्या इतर काय मच्छी जास्त नाही आहे, पण शिंपल्या वगैरे, शिंपल्या कोलंबी वगैरे असते. आणि खापी सध्या सध्या खूप बाजारात येत आहेत.
खापी मासा,
खापी मासा हां भरपूर येतात.
वा मस्त आहे. कोलंबी भरपूर आहे.
हो, हे कोलंबी आहे.
हे समुद्री आहेत ना?
हो, समुद्री
लाल लाल आहेत एकदम, फ्रेश आहेत एकदम.
एकदम सुंदर आहेत. हा एकदम मस्त.
कोलंबी तर फ्रेश दिसतात एकदम.
हं. हो,
हे कसं पडलं तुला दोन्ही?
हे दोन्ही तसं म्हटलं तर हे दोनशे रुपये.
हां,
हे पण मोठे मोठे आहेत, असे एकदम छोटे नाही आहेत, भरपूर मोठे आहेत. आणि कोलंबी पण छान आहे, छोटी आहे पण फ्रेश आहे एकदम. ही पण दोनशे रुपये.
दोनशे रुपये दोन्ही, दोनशे दोनशे रुपयाचे.
हो, दोनशे रुपये.
चल, मी याचं काय करणार आहेस ते ठरव आणि सांग,
हो, आता मी पहिली स्वच्छ साफ करून घेते आणि ती काढून घेते डिशमध्ये साफ करून, आणि नंतर ठरवते काय करायचं ते.
मग ठरवूया.
स्वच्छ धुवून घेते आणि ना उकडून नाही शिजवणार आहे, हे कापणार आहे मी.
मग
असे फक्त का विळीवर असे करलून घेणार आहे दोन भाग करून. उकडले नाही की त्यातलं पाणी सगळं निघून जातं.
जातं काय टेस्ट तरी जाते काय?
हां हां टेस्ट जरा कमी होते. मी असेच करलून घेणार आहे त्या विळीवर, स्वच्छ धुणार. आणि एकदम कडक आहेत, म्हणजे एकदम फ्रेश आहे ते. अशी एक शिंपली घेते आणि एक शिंपली टाकून द्यायची. जरा असं कठीण असतं असं साफ करायचं. उकडल्यावरती काय पटापट होतात.
अच्छा.
हां, ते आपोआप त्यांची तोंड उघडतात, पण असं जरा हे कठीण असतं. मग केवढे भरलेले आहेत ते बघ,
हम्म.
हे बघ, हे पाणी असतं ना, टेस्टी असतं.
हे ना, हे टाकून नाही द्यायचं ना?
हो, नाही नाही, शिंपल्या साफ करून झाल्यात, एकदम छान वाटत आहेत ना, मस्त.
हो, छान वाटतं.
आता कोलंबी साफ करून घेते.
जास्त मोठी नाही, छोटीच आहेत ना कोलंबी?
हां, छोटीच आहे, छोटी असली तरी चालेल, पण फ्रेश पाहिजे ना, तशी फ्रेश आहे. त्यातला ना धागा काढला पाहिजे.
मी साफ करून झाली आहे, छान बऱ्यापैकी आहे तशी, अगदीच काय कमी नाही, भरपूर आहे. आता त्याला मीठ लावते आणि हळद लावते.
मीठ आणि हळद लावून ठेवते ना?
हां, लावून ठेवते असं अर्धा तास.
तरी किती वेळासाठी?
त्याला कसं थोडासा उग्र वास असतो ना, मग तो जरा निघून जाईल, त्यासाठी हळद लावली.
हां.
कोलंबी आता ना मी फ्राय करून घेणार पहिली, तर त्यासाठी मी रवा घेतला आहे. ह्याच्यामध्ये लाल मसाला तिखट टाकून मी फ्राय करून घेणार आणि नंतर मी एक ग्रेव्ही तयार करणार, म्हणजे सुका मसाला सुकी. त्यासाठी मी दोन कांदे घेतले आहेत, थोडी लसूण घेतली आहे, एक मिरची घेतली, थोडी कोथिंबीर आहे, लिंबू आहे, कढीपत्ता घेतला आहे, दोन कोकम घेतली आणि हे लाल तिखट आहे तिखटवाला, हळद आहे आणि पेस्ट आहे आलं लसूण आणि गरम मसाला आणि हा एक टोमॅटो घेतला आहे. तर तव्यावर तेल टाकून घेते कोलंबी फ्रायसाठी आणि अर्धा लिंबू आहे ना मी कोलंबीला लावते. मीठ तर आपण मगाशी लावलं आहेच.
आता कोलंबी फ्राय करून घेते ना?
आता कोलंबी फ्राय करून घेते. एक साईडने भाजली आता, तर फिरवून घेते ती. कोळंबी झालेली आहे. आता त्याच तव्यामध्ये मी थोडंसं जास्त तेल टाकते आणि कांदा टाकूया. लसूण पण मी कापून घेतली आहे, ती लसूण पण टाकते.
आता चांगला कांदा एकदम असा नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा, काळा नाही करायचा. कांदा झाला आहे, सुकला आहे, आता मऊ झाला आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकते एक चमचा, एक टोमॅटो पण टाकते,
टोमॅटो जास्त नाही ना,
जास्त नाही, छोटा एक टोमॅटो.
जास्त आंबट होणार ना मग ते.
हो हो
हां, थोडं तिखट करायचं आहे ना, स्पायसी.
हो. आता टोमॅटो पण एकदम असा मऊ करून घ्यायचा. कढीपत्ता आणि मिरच्या, हळद छोटा चमचा, हे लाल तिखट आणि हा मालवणी मसाला, हा एक चमचा गरम मसाला आणि मीठ थोडंच टाकते कारण कोलंबीला पण आपण लावले मीठ. हे कोकम टाकते दोन. मसाला आता झाला आहे, छान झाला आहे, भाजला आहे पण चांगला. आता आपण कोळंबी टाकूया त्याच्यामध्ये. आता मी कोळंबी त्यात सोडते. हा मसाला लावला आहे ना वरती, त्याच्यामुळे खूप अजून टेस्टी लागते कोळंबी, म्हणून असं लावून फ्राय केल्यानंतर खूप छान लागतं. आता सावकाश हलक्या हाताने मी आता जरा परतून घेते, पण मसाला निघाला नाही पाहिजे कोळंबीचा. थोडी कोथिंबीर टाकून मी ना परतून घेते.
ड्राय कोलंबी मसाला
हो, एकदम छान दिसते ना, सुंदर लागणार हा भाकरीसोबत, चपातीबरोबर पण.
अं, भाकरीसोबत खायला छान लागणार.
आता शिंपल्यांचं आपण ना थपथपीत असं करून घेऊया
शिंपल्याची ग्रेव्ही ना.
शिंपल्यांची ग्रेव्ही. त्यासाठी हे साहित्य आहे, कांदा आहे, लसूण आहे कापून घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आहे, हळद आहे आणि हा मालवणी मसाला आणि गरम मसाला आहे आणि हे कांदे खोबऱ्याचं वाटण आहे, मी अगोदरच बनवून ठेवलेलं. तेल टाकून घेते आता.
आता आपण लसूण टाकूया. लसूण आता लाल झाला तर कांदा टाकूया. कांदा पण थोडासा तांबूस करून घेते. कांदा झाला आता. कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, थोडी हळद, लाल तिखट गरम मसाला. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण ते पण मी जरा परतून घेते. त्यातच थोडी कोथिंबीर ती पण परतून घेते. त्यातच आता थोडंसं पाणी टाकून घेते. मसाला शिजला आता. आपण शिंपले टाकूया त्याच्यामध्ये. शिंपले मी डायरेक्ट ओतत नाही, कारण काय माहिती आहे, मुळात ना वाळू असते बारीक हां पाण्यामध्ये.
त्या पाण्यामध्ये ना.
आपण ते शिंपले असे टा सोडायच्या. हे बघ दिसते ना काळी काळी थोडी. आता थोडंसं आपण पाणी वरचं वरचं ओतायचं.
आणि हे नाही टाकायचं. आता ना थोडंसं मीठ टाकून घेते. शिंपल्याला जास्त मीठ टाकायचं नाही, कारण ते अगोदरच ना खारट असतात थोडे, त्याच्यामुळे थोडं घेतलं आहे मीठ. झालं आहे, तयार झालं आहे आता शिंपल्यांचं. तर मी गॅस बंद करते आणि काढून घेते डिशमध्ये. जेवण तयार आहे. कोळंबी तवा फ्राय, शिंपल्या मसाला तयार आहे. धन्यवाद.